नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष उपवासाचे अप्पे कसे करायचे याची रेसिपी बघणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट मऊ लुसलुशीत हे अप्पे तयार होतात. अप्पेसोबत खाण्यासाठी एक झटपट चटणीची रेसिपीसुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक वाटी भगर किंवा वरई घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तर हे दोन्ही साहित्य मी भाजलेलं नाही आहे, कच्चंच वापरते आहे. याची आपल्याला मिक्सरवरती पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक याचं पीठ करायचं नाही आहे, थोडंसं रवा टेक्स्चर हाताला लागलं पाहिजे इतपतच हे आपल्याला बारीक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीचं पावडर मी याचं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्ध वाटी दही टाकायचं आहे. हे अप्पे आपण इन्स्टंट बनवतो आहे, त्यामुळे पीठ फर्मेंट होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला दही टाकावं लागेल. त्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याच्या फोडी करून घेतल्या आहे. तो बटाटा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यासोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. आणि आता पुन्हा एकदा याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याची छान पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, मिश्रण जे आहे ते आपलं रेडी झालेलं आहे, छान बारीक झालेलं आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण इथे तुम्ही बघू शकता भरपूर घट्ट आहे, त्यामुळे अर्धा वाटी यामध्ये मी पाणी टाकून घेते आहे. खूप जास्तसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे खूप जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाही आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही हे मिश्रण बघू शकता, खूप जास्त पातळ मी केलेलं नाही आहे. मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी इथे मी पाववाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाववाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, चार ते पाच बेडगी मिरची घेतलेली आहे, याने चटणीला रंग छान येईल. अर्धा चमचा जिरे, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून दही घ्यायचं आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे हे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच इथे दही आपण टाकलेलं आहे, त्यामुळे थोडीशी साखर टाकते आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर पाव वाटी पाणी मी टाकलं होतं चटणी वाटण्यासाठी, खूप जास्त पातळ केलेली नाही आहे. चटणी आपली रेडी झालेली आहे. मी इथे लाल मिरचीचा वापर केलेला आहे, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता तेलामध्ये थोडंसं जिरं टाकून जिऱ्याची फोडणी मी चटणीवरती टाकून घेतलेली आहे. तर चटणी आपली रेडी झालेली आहे. चटणीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे आप्याचं, याला दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे, आपण चेक करून घेऊया. तर मिश्रण आपलं छान मुरल्या गेलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे बॅटरमध्ये सोडा जो आहे तो अगदी व्यवस्थित मिक्स होईल.
सोडा बॅटरमध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण लगेचच अप्पे करायला घेऊया. तर अप्पे पात्र जे आहे ते मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे जे मिश्रण आहे अप्प्याचं हे आपल्याला अप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडेला बॅटर टाकायचं, कारण मधल्या भागी गॅसचा फ्लेम जो आहे तो जास्त लागतो, त्यामुळे तिथे हे बॅटर सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. अप्पे पात्रामध्ये बॅटर टाकल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि झाकून पाच मिनिटं हे अप्पे शिजवून घ्यायचे आहे. बघा पाच मिनिटं झालेले आहे. खालच्या बाजूने अप्पे अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. रंगसुद्धा याचा छान आलेला आहे. आता अप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. तर बघा सगळे जे अप्पे आहे ते मी इथे पलटवून घेतलेले आहे. आता यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे अप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घ्यायचे आहे. बघा दोन तीन मिनिटं झालेले आहे. दोन्ही बाजूने अप्पे अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. अप्पे आपले रेडी झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर दोन्ही बाजूनी अप्प्याचा रंग तुम्ही बघू शकता छान आलेला आहे. खायला सुद्धा हे अप्पे खूप छान लागतात. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होतात. तर बघा सगळे जे अप्पे आहे ते मी इथे करून घेतलेले आहे. तर मगाशी आपण बनवलेल्या चटणीबरोबर हे अप्पे तुम्ही सर्व करू शकता. तर व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला समजत असेल किती मऊ आणि लुसलुशीत हे अप्पे तयार झालेले आहे. तर या नवरात्रीला ही अप्प्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.